नमस्कार. आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टी वय, काळ, परिस्थिती आणि अनुभव या सगळ्यांशी निगडीत असतात. पण मला वाटतं एक गोष्ट आहे की जी ह्या सगळ्याला अपवाद ठरते आणि ती म्हणजे शिक्षण, ज्याचा अर्थच मुळात क्षणाक्षणाला शिकत राहणे असा होतो. आणि बरं का, ही शिकत राहण्याची कला ज्याला जमली ना त्याला मित्रांची उणीव फारशी कधी भासत नाही. तर त्यावर म्हटलं, घे शिकून, घे शिकून प्रत्येक श्वासात नवं काहीतरी, घे शिकून प्रत्येक श्वासात नवं काहीतरी, वेळ चालली पुढे निघून तूही चल थोडं तरी. झिडकारून ओझी सगळी मन तरुण ठेव, झिडकारून ओझी सगळी मन तरुण ठेव, ज्ञानाच्या वाटेवर कुतूहल तेवढं जिवंत ठेव. गोष्टी थोड्या धीराने घे, गोष्टी थोड्या धीराने घे, झाल्या चुका तर होऊ दे. लख्ख पडणाऱ्या प्रकाशा अंधाराकडून थोडा संयम शिकू दे. वेळ कधी थांबत नाही, वेळ कधी थांबत नाही, ती शिकवते धावायला. वेळ कधी थांबत नाही, ती शिकवते धावायला. जगणं शिकता शिकता शिकूया की हसून जिंकायला. हरलो तरी हरू द्यायची नाही उमेद, हरलो तरी हरू द्यायची नाही उमेद. प्रत्येक संध्याकाळ कारण नव्या सकाळचा संकेत. हसणं शिकायचं म्हटल्यावर शिकणं आहे ना महत्वाचं, हसणं शिकायचं म्हटल्यावर शिकणं आहे ना महत्वाचं. म्हणूनच म्हणते, घे शिकून, सोनं कर प्रत्येक दिवसाचं. विचारांनी सृजनाचं नवीन गाणं धर, विचारांनी सृजनाचं नवीन गाणं धर. सांगू पाहते कोकिळा की तू नवीन ताल धर. जग बदलतंय, जग बदलतंय, तूही बदलत राहा. ज्ञानाच्या दीपाने अज्ञानाचा अंधार हरवत जा. शिकणं आणि जगणं हीच खरी श्रीमंती, शिकणं आणि जगणं हीच खरी श्रीमंती. मन खुलं ठेव, घुमू दे स्वातंत्र्य आसमंती. घे शिकून, घे शिकून शिक पुन्हा पुन्हा, घे शिकून शिक पुन्हा पुन्हा. सहज सोप्या आयुष्याचा उलगडा होईल तुला तेव्हा, सहज सोप्या आयुष्याचा उलगडा होईल तुला तेव्हा.